Belgaum railway स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे शिल्पप्रतिमा तातडीने बसवा, अन्यथा गप्प बसणार नाही, अशी अल्टिमेटम शिवशक्ती व भीमशक्तीच्या वतीनं रेल्वे प्रशासनाला देण्यात आली. याची दखल घेऊन अखेर आज मंगळवारी रेल्वे प्रशासनाने मुख्य प्रवेशद्वारावर राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमा बसवण्यात आल्या. त्यामुळे दोन्ही संघटनेच्या वतीनं फटाक्याची आतषबाजी व जल्लोष करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा या ठिकाणी बसवाव्यात म्हणून आम्ही गेली 2 वर्ष आंदोलन करत होतो आणि आज या आंदोलनाला यश आलेलं आहे. भीमसैनिक आणि शिवसैनिक, आम्ही शिवभक्त आणि भीमभक्त मिळून गेली 2 वर्ष जे चाललेलं आंदोलन होतं, मग ते वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण आंदोलन केलं. शिवसन्मान पदयात्रा काढली, माझ्या भीमसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि गेल्या एक महिना अगोदर आपण या ठिकाणी 14 ऑगस्ट दिवशी या ठिकाणी आपण धरणं धरलेलं होतं. जर एक महिन्याच्या आत या दोन्हीही प्रतिमा या ठिकाणी बसविल्या नाहीत तर आम्ही उग्र आंदोलन करणार असं सरकारला ठणकावून सांगितलं होतं आणि त्याची दखल घेऊन केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, रेल्वे अधिकारी असतील, त्या सर्वांनी याची दखल घेऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी आज स्वाभिमानानं बसवलेली आहे. मी संपूर्ण भीमभक्त आणि शिवभक्त यांच्याकडून मी प्रशासनाचं, रेल्वे अधिकाऱ्यांचं आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. जय भीम, जय शिवराय.
ರೈಲ್ವೆ ಇಲಾಖೆಯವರು ಕೇವಲ 15 ದಿವಸದಲ್ಲಿ ಈ ಮೂರ್ತಿ ಕುಣಿಸುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಪರ್ಮಿಷನ್ ತಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಾವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಂಘಟನೆ ಹಾಗೂ ಶಿವಶಕ್ತಿ ಭೀಮಶಕ್ತಿ ಎರಡು ನಮ್ಮ ಅನುಯಾಯಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಇಲಾಖೆಯವ್ರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳ್ತೇವೆ.
यावेळी समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर व दलित समाजाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.